अरे स्वरा समूह, तुम्ही काय करायले?
अहो पप्पा, आपली टीव्ही किती इंची आहे आम्ही ते मोजायलो. मोज दीदी मोज.
पण तुम्ही काहून मोजायला लागले?
माझ्या मैत्रिणीच्या घरची टीव्ही चाळीस इंची आहे, आपल्या घरची किती आहे मी ते मोजायले.
पण तुम्हाला मोजता येते का टीव्ही? अगोदर आपल्याला टीव्ही कशी मोजतात ते पाहावं लागन.
तर सांगा बरं आम्हाला कशी मोजतात.
हे बघा, ही जी टीव्ही आहे ना, तर टीव्ही रेक्टँगल आकाराची, बरोबर आहे. पण ही मोजताना आहे ना, तिचा डायगोनल मोजतात. डायगोनल म्हणजे कर्ण, जेवढा कर्ण असेल तेवढी इंची टीव्ही. पाहायचं मोजून ही किती आहे मग?
हो,
व्हेरी गुड. बघा, इथून सरळ लावायचा, आतमधलं घ्यायचा, बॉर्डर घ्यायची नाही, आतमधली स्क्रीन घ्यायची. किती भरली बेटा समूह इथे?
Thirty two.
किती आहे?
Thirty two.
Thirty two. किती आहे स्वरा?
बत्तीस इंची.
बत्तीस इंची. मग आता मला सांग, आपली टीव्ही किती इंची आहे?
बत्तीस इंची.
बत्तीस इंची आहे. मग आपण काय करू, आपल्या इतर स्क्रीन सुद्धा मोजू. आता आपण मोबाईल पाहू आपला किती भरतो. ठीक आहे, तर मोबाईलचा डायगोनल, मोबाईलची स्क्रीन पाहू किती भरती. किती भरती बेटा?
सहा पॉईंट सहा इंच.
करेक्ट, सहा पॉईंट सहा इंच. आता आपण आपला डिजिटल बोर्ड मोजून पाहू, पण याचा काय मोजायचा?
Diagonal.
Diagonal. Very good. चल धर, फक्त स्क्रीन मोजायची हा, बॉर्डर मोजायची नाही. किती भरली बेटा? ठेव तिथे.
Seventy five inches.
तर आपला डिजिटल बोर्ड भरला सेव्हन्टी फाईव्ह इंचेस.
तुमच्या घरची टीव्ही किती इंची आहे मोजा आणि कमेंट मध्ये नक्की कळवा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.